माय रमाई फाऊंडेशन ट्रस्ट यांच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरात भव्य सर्व जाती धर्मीय वधूवर मेळावा आणि सर्व समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्य संयोजक डॉक्टर अमर चौरे, संस्थापक अध्यक्ष यांनी केले होते. यावेळी तृप्तीताई देसाई, बिग बॉस साजन बेंद्रे, प्रसिद्ध गायक राहुल शिंदे, प्रसिद्ध गायक अभिनेत्री डॉक्टर इशिता सूर्यवंशी व गायिका चंद्रपूर निशाताई घोडके, सूर्यकांत वाघमारे, RPI प्रदेश सचिव कुणाल वावलकर, शहर अध्यक्ष Republican party of India Pimpri Chinchwad शहर अध्यक्ष सुंदर कांबळे, वरिष्ठ अध्यक्ष व महाराष्ट्र अध्यक्ष शरदचंद्र पवार गट गोरक्षक लोखंडे, आयोजक सदस्य रमेश चेंबूरकर, रामचंद्र माने, अरुण काले, मंगल चौरे, अंजली सरोदे, राजू सकट, प्रतिभा बनसोडे, निर्मला वाघमारे, पूजा कांबळे सह मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर चौरे यांनी प्रास्ताविकमध्ये ट्रस्टी माहिती वधूवर मेळावा आणि पुरस्कार प्रदान करण्यात आलेल्याचे अभिनंदन केले. सूत्रसंचालन प्रोफेसर प्रफुल्ल ववाल सर यांनी केले व आभार मंगल चौरे, संस्थापक सचिव माय रमाई फाऊंडेशन ट्रस्ट यांनी मानले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज पुणे ब्युरो चीफ यांनी.
अमर चौरे साहेब यांनी साजन बेंद्रे आणि मला हा जो पुरस्कार दिला, साजननी सांगितल्याप्रमाणे खरंच हा पुरस्कार म्हणजे एक जीवन जगण्याची उमेद आहे आणि ह्या पुरस्काराबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, कारण की कलाकारांचा मान सन्मान जाणीव ठेवणारे फार कमी लोक असतात आणि त्यात एक अमर चौरे मला म्हणजे खऱ्या अर्थाने यांचं कौतुक करावं वाटतं की कलावंतांना त्यांनी आज या ठिकाणी पुरस्कार देऊन आमचा मान सन्मान वाढवला, त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील कलावंतांच्या वतीनं, त्याचप्रमाणे नवीनच स्थापन झालेली संघर्ष कलाकार महामंच ज्याचे कार्याध्यक्ष साजन बेंद्रे आहेत आणि त्याचा अध्यक्ष मी आहे, तमाम कलावंतांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी लग्न सोहळा जुळत असताना एक सुंदरसा विषय गातोय, फक्त मुखडाच गाणार आहे.
कार्यकर्ता म्हणू आपण, धड्याचे नेते म्हणू, असं एक व्यक्तिमत्व आहे वाघमारे साहेबांचं. यानंतर
उल्लेखनीय काम केलेल्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार सोहळा या ठिकाणी करत आहात. खरं तर या विचारपीठावरती ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मोहोळ उठवले ते आमचे साजन बेंद्रे साहेब आहेत. राहुल शिंदे देखील नव्यानं नवीन नवीन कल्पना साकार करून लोकजागृती करीत आहेत. आमच्या तृप्तीताई देसाई ह्या सातत्याने या उपक्रमास हजेरी लावून मार्गदर्शन करत आहेत. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आज वधूवर सूचक मेळाव्याच्या माध्यमातून जे जे वधू वर पालक या ठिकाणी आलेले असतील, खरं तर त्यांनी ह्या मेळाव्याला उपस्थित राहताना एक निर्णायक विषयापर्यंत आलं पाहिजे. प्रत्येक मेळाव्याला हजेरी लावून संधीची वाट पाहत बसण्यापेक्षा कुठंतरी निर्णय घेतला पाहिजे. पालकांनी देखील आपल्या आशा आकांक्षा या आकाशापेक्षा उंच असाव्यात, पण कधीतरी आकाश आणि जमीन याचं अंतर देखील मोजलं पाहिजे. आणि म्हणून योग्य निर्णय पालकांनी मुलांनी मुलींनी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
लग्न करतोय तर बऱ्याच वेळेला अपेक्षांवरून लग्न मोडतात आणि मग बऱ्याच जणी माझ्या अशा संपर्कात आहेत की मग मला याच पोस्टवर असलेला अधिकारीच हवा आहे किंवा मला हेच पाहिजे ते. आणि मग अनेक जणांची लग्न रखडलेली असतात आणि मग शेवटी आपण बघतो की एकदा 40शी ओलांडली तर मग अगदी घटस्फोटित असेल किंवा अशी स्थळं आपल्याला निवडावी लागतात. त्यामुळे योग्य वयात योग्य डिसिजन घेणं हे फार महत्वाचं असतं. आणि तुमच्या सेवेला चौरे साहेब इथं आहेतच, त्यांच्याकडे सगळ्या जाती धर्माची स्थळं जी आहेत ती महाराष्ट्रातून येतात. फक्त आपल्याला ती निवडणं, आपल्याला ते योग्य आहे का, आपण त्याच्याबरोबर राहू शकतो का. आणि मगाशी आता जेव्हा वैष्णवी हगवणेंच्या प्रकरणाचा मी उल्लेख यासाठी केला, कारण ज्या कमी होत नाहीत किंवा हुंडाबळीचा कायदा असला तरी हुंडाबळीच्या केसेस दररोज घडतायत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी जर आवडली असेल तर मुलगी आणि नारळ अशा पद्धतीचं लग्न होणं गरजेचं आहे. आणि मी काही इथं फक्त भाषण करत नाही, माझ्या घरात सुद्धा आता माझ्या भावाचं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही मुलगी आणि नारळच घरात घेऊन आलो. आणि म्हणजे काय असतं की आपण जे बोलतो ना त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा गरजेचं असतं.